चेहऱ्यावरचं Pigmentation घालवण्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये Rice Water कसं बनवायचं हे पाहणार आहोत. बघा, राईस वॉटरचा नियमित जर तुम्ही वापर केलात, एक महिना तुम्हाला राईस वॉटरचा वापर करायचा आहे आणि त्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरचं जे पण Pigmentation आहे ते कमी झालेलं तुम्हाला दिसणार आहे आणि चेहऱ्यावरचा जो रंग आहे म्हणजे स्किन टोन जो आहे तो सुद्धा तुम्हाला चेंज झालेला दिसणार आहे. तर Rice Water कसं बनवायचं हे पाहू अगोदर. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, या व्हिडिओमध्ये आपण Rice Water कसं बनवायचं हे पाहणार आहोत. Rice Water बनवण्याची योग्य पद्धत कोणती आहे हे पाहणार आहोत. बऱ्याच जणांना माहित असतं, बऱ्याच ताईंना माहित असतं की आपल्या चेहऱ्यावर चेहऱ्यासाठी Rice Water खूप जास्त फायदेशीर असतं किंवा Pigmentation वरती खूप जास्त इफेक्टिव्ह हे Rice Water असतं, पण योग्य पद्धत कसं बनवायचं हे माहित नसतं. तर या व्हिडिओमध्ये आपण हेच योग्य पद्धतीनं कसं बनवायचं आणि कसं वापरायचं हे पाहणार आहोत. बघा, तुमच्या चेहऱ्यावरती कितीही डाग असतील, कितीही Pigmentation जमा झाला असेल तर तुम्ही काय करू शकता, राईस वॉटरचा वापर करायला सुरुवात करायची आहे. आता हे Rice Water कसं बनवायचंय बघा, आदल्या दिवशी रात्रीच्या वेळेस काय करायचंय, तीन चमचे नाहीतर चार चमचे तुम्हाला तांदूळ घ्यायचे. आता तांदूळ कोणतं घ्यायचं हे तितकंच महत्वाचं आहे. बघा, इथं मी इंद्रायणी तांदळाचा वापर करत आहे. हवं तर तुम्ही बासमती तांदूळ घ्या किंवा तुकडा बासमती, बासमतीचे कोणतेही प्रकार चालतील. जर तुम्हाला ते मिळत नसेल, तुमच्याकडे ते अवेलेबल नसेल तर सरळ सरळ इंद्रायणी तांदूळ घ्या. इंद्रायणी तांदूळ कुठेही मिळतं. तर इंद्रायणी तांदूळ मी घेतलेला आहे साधारणतः तीन ते चार चमचे आणि त्यानंतर याला व्यवस्थित धुवून काढायचं आहे. दोन पाण्याने आपल्याला धुवायचं आहे हे तांदूळ आणि त्यानंतर यामध्ये एक कपभर पाणी घालायचं आहे, नॉर्मल पाणी घालायचं आहे आणि रात्रभर या तांदळाला या पाण्यामध्ये भिजू द्यायचं आहे. आणि सकाळी जेव्हा उठतो आपण तेव्हा आपल्याला हे जे तांदूळ आणि पाणी आहे व्यवस्थित मिक्स करायचं, चमचाने हलवायचं आहे आणि त्यानंतर यामधलं जे पण तांदूळ आहे ते वेगळं करायचंय, गाळून घ्यायचं आहे. आणि जे पाणी आपल्याला मिळालेलं आहे ना त्या पाण्यामध्ये खूप महत्वाच्या वस्तू ऍड करायच्या आहेत, ज्यामुळे आपल्याला रिझल्ट जो आहे तो खूप फास्ट मिळणार आहे. आता कोणत्या वस्तू ऍड करायच्या बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला एक चमचा ॲलोवेरा जेल मिक्स करायचा आहे, त्यानंतर एक चमचा ग्लिसरीन मिक्स करायचा आहे आणि एक चमचा रोज वॉटर मिक्स करायचा आहे. या तिन्ही वस्तू या तांदळाच्या पाण्यामध्ये मिक्स करायच्या आहेत, ढवळून घ्यायच्या आहेत आणि हे जे पाणी आहे ते आपल्याला स्प्रे बॉटलमध्ये घालून ठेवायचं आहे. आता बघा, हे पाणी आपलं तयार झालेलं आहे. आता हे वापरायचं कसं, तर दररोज सकाळी आणि संध्याकाळी दोन टाइम तुम्ही या तांदळाला तांदळाच्या पाण्याला वापरू शकता. चेहरा जेव्हा धुता तुम्ही त्यानंतर आपल्याला काय करायचंय, हे जे पाणी तयार केलेलं आहे ते स्प्रे करायचंय, तासभर आपल्या चेहऱ्यावरती ठेवायचं. रात्री तुम्ही म्हणजे रात्रभर ठेवलं तर चालेल, पण सकाळी जेव्हा तुम्ही हे वापरता तेव्हा एक तासभर तरी तुमच्या चेहऱ्यावरती हे पाणी जे आहे ते असलं पाहिजे. जर तुम्ही घरातच राहत असाल तर दुपारी सुद्धा यूज केलं तर चालेल, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट जो आहे तो फास्ट मिळेल. तर या पद्धतीने हे स्प्रे करायचं आहे. त्यानंतर कोणतीही क्रीम वगैरे चेहऱ्यावरती लावायची नाहीये, फक्त फक्त काय करायचं, स्प्रे करून ठेवायचं आहे आणि एक तासानंतर तुम्ही चेहरा जो आहे तो वॉश करू शकता. पण रात्री जे आहे रात्री तुम्ही चेहरा वॉश न करता झोपावं, कारण की यामध्ये ग्लिसरीन आहे, यामध्ये तुम्हाला एलोवेरा जेल आहे, यामध्ये रोज वॉटर आहे. चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारचा दुष्परिणाम होणार नाही. सगळ्या नॅचरल वस्तू आपण वापरलेल्या आहेत आणि रिझल्ट मात्र तुम्हाला, तुम्ही जर रात्रभर हे चेहऱ्यावरती ठेवलात तर रिझल्ट मात्र तुम्हाला खूप फास्ट मिळणार आहे. तर अशा पद्धतीने हे रोज वॉटर बनवायचं आहे, हे यूज करायचं आहे. एक महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट जो आहे तो मिळणार आहे. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पण बाय.